तर गाईज गुड मॉर्निंग, मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आज सातारामध्येच आहोत. आता आम्ही इकडनं निघणार आहोत, महाबळेश्वरला चाललो आहे. आता आम्ही सकाळचे वाजले दहा. आता सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे झाला आहे. त्या ताईने मस्त पोहे वगैरे बनवलेले सगळ्यांना आम्हाला. आणि भाई सकाळी लवकर मग शिंगणापूरला जाऊन आले. इथे मंदिर आहे शिंगणापूरला शंकर, तिकडे जाऊन आले. आम्हाला थोडा उशीर झाला, लाईट नव्हती म्हणून आंघोळीला थोडा उशीर झाला सगळ्यांना, म्हणून अर्धे लोक जाऊन आले मंदिरात आणि आम्ही अर्धे घरातच होतो. सगळे इथे रूमवरच होतो. आवरून वगैरे घेतला. तर सगळ्यांनी बॅग पॅक करून गाडीत वगैरे टाकलं. आता आम्ही इकडनं निघू. आणि क्लायमेट इतका छान आहे ना, सारखी थंडी हवा सुटले. काल थोडा पाऊस पडत होता इकडे, जास्त नाही पडला, थोडासाच पडला, पण मस्त थंड हवा सुटली एकदम गार. तर आता मी इकडनं निघतो आणि महाबळेश्वरला. तर चला आता महाबळेश्वरलाच भेटू. तर सगळे निघालेत आता. बच्चा पार्टी या गाडीत. ए, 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 त्याला का नाही घेते? घे त्याला. निघालेत आता मस्त सगळेजण. बंगला बघा किती मस्त आहे. चलो बाय बाय बाय. आता आम्ही लंचसाठी थांबलोय, साताऱ्यामध्येच थांबलोय तारांगण हॉटेलला. अं, महाबळेश्वर इकडनं पन्नास किलोमीटर आहे अजून. मग ठरवलं का जेवणच म्हण निघूया पुढे, कारण आता एक वाजलाय. आता जेवण आम्ही दुपारी पोहोचू एक तासात महाबळेश्वरला. चला सगळेजण बसलेत, आता आम्ही आतमध्ये जातोय. तिरंगा इथे डिश नाही दिले ना, इथे एक प्लेट द्या त्यांचा घे सगळ्यांना थोडस.
ते गार्लिक नान दे. हे बी तुला पायनॅपल रायता पाहिजे, पायनॅपल रायता.
नको त्याला आपटू नको तू, त्या तोंडात पाणी गेलं दोन वेळा. नको.
मजा येते मला.
घे ना यार, दोन मिनिटं दे. दोन मिनिटं.
फॉग आहे हा सगळा फॉग. तर आता आम्ही आलो वेण्णा लेकला आलोय. बोटिंग मला वाटतं बंद झाली असेल, बघू तरी जाऊन बघतो बोटिंग. साडेसात झाले, लास्ट टायमिंग आठचा आणि खूप रश पण आहे, खूप पब्लिक आहे आणि क्लायमेट इतकं छान आहे ना आज, एकदम थंड थंड हवा सुटले, भरपूर थंडी आहे. आम्ही मगाशी स्विमिंग पूल मध्ये पण होतो ना, एकदम थंड वाटतं, एकदम मस्त क्लायमेट खूप छान आहे. आपल्याकडे इतकं गरम होतं आणि इतके मस्त हवा सुटले ना इथे, भारी वाटतं एकदम. ये देखो, असं वाटतं का पाऊस पडणार आहे ना.
काय आमची व्हिडिओ शॉल टाकत होते मी विसरले.
सुंदर असा नजारा, सुंदर असा नजारा. सगळ्यांना थंडी भरलेली आहे आता, पूर्ण एक उठली.
नाही बाबा, थंडी वाजते.
एक नंबर क्लायमेट आहे. बोटिंग करायची होती पण आता मजा नाही येणार, सनसेट पॉइंटला मजा येईल करायला. आता उनू चंद्रावर बसलेली आहे, डायरेक्ट चंद्रावर. न्यू कपलचा फोटोशूट चालू आहे. बोटिंग बंद झाली. आता आम्ही कॉर्न खायला आलोय. चांगला लागतं का बघू? पेरी पेरी वाला आहे ना, बघू टेस्ट चांगला आहे का? थांबा.
Always healthy food, always.
Healthy food घासपूस खाते नेहमी. हे कॉर्न चीज टेस्ट मस्त आहे. तिकडे जाऊया.
इकडे चला, लाईनीत चला, आपले लाईनीत राहा.
पाळण्यात ना बसत मी. हा हा येते, चला. ते सगळं पाळणे आहेत मस्त. काहीच बसतात आता आकाश पाळण्यात, याच्यात बसतात काहीच. हो तुम्ही पण बसताय ना? हे घाबरतात का पाळण्यात बसायला? घाबरतात हे, घाबरतात घाबरतात हे पण, आणि चिन्मय पण घाबरतो पाळण्यात बसायला. हा भाई हे शिंग.
बाहेर गेला का? मग असा असा करायला लागला.
हा इथे लागला पाळणा ना, भारी आहे.
मध्येच लागायला पाहिजे.
हा मध्ये ना काय दिसतंय का बघवा.
नाही लागू शकत.
नितीन भाई बघवा, नितीन भाई.
किती लागले? दोन लागले, एक, दोन. ही मगाशी माहिती आहे ही तुम्हाला सांगितलं साईडला
पाळण्यात बसणारी गँग लाईनीत उभे आहेत. मोठी घातली. हे सगळं पैशाचा खेळ आहे, काय नाही, एक आपली मज्जा म्हणून खेळायचं. हार्ट पाहिजे वर्षात ना बघा, हा लववाला हा हार्ट पाहिजे. हा पण लागलाय. चला, वर्षाताईचं नाव घेतलंय ना म्हणून लागतायत वर्षाताई.
वर्षाने चॅलेंज दिलेलं आहे, वर्षाला हार्ट पाहिजे, हार्ट.
हा म्हणून वर्षाताई बघ कशी हसते गालातल्या गालात. असं गेम झोन आणि खाऊ गल्लीसारखं मस्त. पहिले एवढे नव्हते इथे स्टॉल, आता जास्त झाले.
सॉरी, चार. किती लिमिट किती आहे?
लिमिट पाचशे पर्यंत लावू शकतो. सात.
ए पण याचं प्राइस वगैरे काय आहे?
त्याला ग्लासची खेळवा की आतमध्ये.
हे
पन्नास रुपयाचा कॉईन आहे.
एक कॉईन
नऊ.
एकोणपन्नास रुपयाचं आहे.
आम्ही पाचशे रुपयाचे कॉईन घेतले, आता आम्ही खेळतोय.
अच्छा,
त्या नंबर लागला तर मला डबल भेटतो. लास्टला बोलव त्यांना.
डबल भेटणार. घे चिन्मय, नीट हा, कॉन्सन्ट्रेट नीट कर आणि टाकलं जे पाहिजे ते. नीट टाक, नीट टाक. मा इथे राहा, समोर राहा. टाक आता, टाक निवेन. अरे अरे थोड्यासाठी वाचला बघ.
अशी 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 टाकायची, अशी दोन बोटात पकडायची. भाई या भाई, खेळा तुम्ही भाई.
हे मयूर आहे ना तू?
आला आला आला.
भेटला निवेनला चॉकलेट भेटला. अरे दोन भेटले निवेनला चॉकलेट.
मॅडम लाईन वर, लाईन वर, लाईन वर, पाठी पाठी लाईन आहे, व्हाईट वाले हा.
चिन्मय बघ कसा टाकतोय, बघतोय बघा कसा.
ते
स्पायरल पोटॅटो
पोटॅटो एकटे एकटे काय खाते ते पोरांना पण दे,
चॉकलेट बोलतात त्याला.
एकमेकांना भरवा असा बा. तर माझं फेवरेट ठिकाण मार्केट. मस्त आता मार्केटमध्ये आलोय आम्ही. बघू आता चला काय काय मस्त शॉपिंग. इथे बेडशीट मस्त भेटतात, blanket, dress, purse purse blanket आणि बेडशीट मस्त भेटतात. ते कुठून येतील?
नाही येतील समोर ना. हा, समोर नाही येतील.
मला काय घ्याल? ड्रेस. चिन्मयला काय पाहिजे? हे बघा, मी अॅनिव्हर्सरी गिफ्ट काय मागितलंय नाही.
मी दिले, कपडे घेतले, अजून काय घेतले?
ते कपडे ते काय ते नेहमीच आहे. मला आता मी सांगेन ते घ्यायचं आहे.
कपडे घेतले बस.
कप कपडे बिपडे नाही. मी तुम्हाला घेतले ना,
कपडे मग
मी तुम्हाला अॅनिव्हर्सरी गिफ्ट दिला ना, तर तुमची बारी आहे. आता मला पाहिजे ते घ्यायचं.
काय घेतलं तुम्हाला सांग अॅनिव्हर्सरी गिफ्ट?
टी शर्ट ते घालता ते मीच घेतलेत. आता मस्त चला, आता मला पाहिजे, मी परत एकदा सांगते. काय क्रिश, मामाला सांग मामीला जे पाहिजे ते घ्या म्हणून ना.
ये रे घे.
माझा भाचा जाम भारी आहे ना क्रिश.
तशी सेम नाही वर्षा मावशीकडे आई ब्लँकेट वाला ब्लँकेट वाला.
हा बोल. ही छान आहे वर्षाताई. बघू हा कोण जिंकते बघू हा. हात हात तिकडनं काढ निवेन. अरे निवेन, वन पॉईंट निवेनचा, वन पॉईंट चिन्मयचा. चाला उन्नू चालत आ उन्नूच्या मांडीवर बस.
कारवाला कारवाला.
हा उन्नू आता ही गाडी शिकली ना उन्नू तू, त्यामुळे डायरेक्ट एक्सयूव्ही चालायला घे आपली. हा आता चालत. हा बघू नको, नीट चालव. तर आता आम्ही स्ट्रॉबेरी क्रीम, इकडची फेमस स्ट्रॉबेरी क्रीम भारी. किती टाइम लागेल उन्नू? दोन मिनिट. स्ट्रॉबेरी क्रीम पार्सल घेतले, गाडीतच खाऊ कारण आता सगळे गेलेत, गाडीतच खाऊ. मग चला गाडीत खाऊया. मस्त आहे. सगळेजण जेवायला बसले. घेते गे
एका महिन्यात इफेक्ट आहे हा, एका महिन्यात इफेक्ट आहे.
बघा ना, नॉनव्हेज खाणारा माणूस व्हेज खातोय.
राज व्हेज खातोय.
तेच ना, एका महिन्यातला एवढी दहशत, पण एवढी दहशत
व्हेजच खातोय. मग पाहिजे ना बायकोचं.
बाई. बघा शिका काहीतरी राजभाईंकडनं शिका सगळ्यांनी. परत आम्ही जेवून कालचा गेम कंटिन्यू केलाय.
डेपीकडे लक्ष वापस. हरलो मी मामी.
छपाक सगळे टीम हारले, तीन तीन राहिलेत.
नाही मी हाय वापस एवढा.
बघू आता तिघांमधनं कोण.
ए, चीटिंग नाही करायची.
पानी
चल, मी शिस्ती झाली पाहिजे.
दो मछली.
पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
छपैक.
तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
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 चार मछली. अरे बरोबर ना, एक दोन.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही गेले.
चल.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
छपॅकला मी बोलल्यानंतर परत होता तीन
नाही नाही, चार
नाही नाही,
मछली.
मछली बरोबर बोलला.
बरोबर आहे.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गई.
सल्लू भाई.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
छपैक.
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 ए सल्लू भाई.
छपैक.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
ए, पानी में गई होता.
टाळ्या टाळ्या टाळ्या, फुलं द्या, फुलं द्या, फुलं द्या.
क्रिश आणि टाळ्या टाळ्या टाळ्या. नवीन कपल मस्त खेळत आहेत बॅडमिंटन. ऐश्वर्या, मार तोंडावर डायरेक्ट भाईंच्या. हा हा. तर आत्ता चालू आहे आम्ही रूममध्ये आणि यांच्या दोघांची भांडणं चालू आहेत, चिन्मयची आणि त्याच्या पप्पांची. आहे बघा दोघांची. चिन्मय सांगतो ए सी लावा, पप्पा बोलतात ए सी काय फॅन पण नाही लावणार, कारण थंडी आहे म्हणून. आपल्याकडे कशी गरमीची सवय झाली, घरा घरी पण ए सी शिवाय काय झोपत नाही. आणि आता इथे अचानक म्हणजे थंडी आहे, म्हणजे आता घरी तिकडे कसं मुंबईला खूप गरमी आणि इथे येऊन अचानक थंडी, तर ते लगेच नाही बॉडीला सवय होणार, तर त्यांना नाही. आणि म्हणजे आहेच थंडी, आम्ही पण मी पण आज नाहीच फॅन लावणार, बिना फॅनचेच आम्ही झोपणार आहोत. पण क्लायमेट एकदम मस्त आहे. मार्केटमध्ये पण मस्त फॉग वगैरे होता. मार्केटमध्ये पण मस्त आम्ही दोन तास फिरलो मार्केटमध्ये. आणि महाबळेश्वरचं मार्केट मला खूप जास्त आवडतं, म्हणून मी जास्त आम्ही दरवर्षी येतो महाबळेश्वरला आणि मला मार्केट फिरायला जास्त आवडतं. दुसरे लेक वगैरे नाही मला आवडत, पण मार्केटमध्ये मला खूप आवडतं फिरायला. तर काय ना, मस्त फिरलो, थोडीशी शॉपिंग पण झाली आज. आता उद्याची उद्या पण जाणार आम्ही मार्केटमध्ये. उद्या लेक पण फिरणार आहोत आणि मग मार्केटमध्ये पण जाणार आहोत. तर काय ना, आजचा दिवस खूप छान गेला, मस्त सगळ्यांनी एन्जॉय वगैरे केलं. जेवून मस्त सगळे आम्ही बाहेर गेम वगैरे खेळलो. भाई साथून बॅडमिंटन खेळत आहेत भाई आणि ऐश्वर्या. आम्ही आलो रूममध्ये मुलांना घेऊन, कारण चिन्मयला पण थोडं बरं नव्हतं म्हणून लवकरच त्याला पण आणलं झोपायला. तर काय नाही, आता आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.